Khubhmelaच्या कामांना वेग, 150 ते 275 कोटी रुपयांची बचत, परंतु स्थानिक ठेकेदारांना डावललं, शिवसेना शिंदे गटाचा मनपावर आरोप. नमस्कार, मी साक्षी सने, News 24 Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. सिंहस्थ कुंभमेळा 2027 मध्ये होणार असून शुभारंभ 2026 मध्ये केला जाणार आहे. याच कुंभमेळ्याच्या तयारीसाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आहे. कुंभमेळ्यासाठी आवश्यक असणारी पूल, सांडपाणी प्रक्रिया केंद्र, पाणीपुरवठा योजना, रस्ते आदी कामांची निविदा प्रक्रिया राबवून 1.5 महिन्यातच कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. भारतात कुठेही होत नाही इतक्या जलद गतीने कामे सुरू असून तब्बल 200 ते 275 कोटी रुपयांची बचत झाल्याचा दावा मनपा आयुक्त मनीषा खत्री करत आहे. परंतु ही कामे स्थानिक ठेकेदारांना न देता मोठ्या ठेकेदारांना देण्यात आल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना शिंदे गटाने केला आहे. तर कुंभमेळ्याच्या तयारीला उशीर झाला असल्याचा देखील खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. यालाच प्रत्युत्तर म्हणून सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांना विलंब झाला नसून अतिशय वेगाने आणि पारदर्शकतेने सर्व कामं सुरू आहे. तर 900 ते 1000 कोटी किमतीचा पहिल्या टप्प्यातील रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आलेले आहे. तसेच 2027 पर्यंत सर्व कामे पूर्ण होतील असा विश्वास देखील आयुक्त मनीषा खत्री यांनी व्यक्त केला आहे. पुढे त्या म्हणाल्या की निविदा प्रक्रियेत स्थानिकांना समान संधी दिल्या जाणार आहेत. संपूर्ण प्रक्रियेत महाराष्ट्रातील मक्तेदार आणि मोठ्या कंपन्या सहभागी झाल्या होत्या. त्यात या स्पर्धेत मक्तेदारांना अंतिम करण्यात आलेला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामामध्ये वाटाघाटीद्वारे मोठी बचत झाल्याने वाचलेल्या निधीचा विनियोग नाशिककरांसाठी केला जाईल. पुढील वर्षी महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी येतील, त्यांच्या मागणीनुसार नियोजन करण्यात निधीचा उपयोग होईल असे सांगत कुंभमेळ्याच्या कामाला विलंब झाल्याची अफवा खोटी असून ते वास्तव नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.